नमस्कार मित्र हो मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अजूनपर्यंत आपल्याला जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळाले नसतील, आपल्या खात्यामध्ये जमा झाले नसतील तर आपल्याला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. कोणता फॉर्म भरायचा आहे, कशासाठी भरायचा आहे, तो कशा पद्धतीने भरायचा आहे आणि फॉर्म भरून नेमका कुठे द्यायचा आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या लाभार्थ्यांचे अर्ज, ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहेत म्हणजेच मंजूर झालेले आहेत, अशा बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे चौदा ऑगस्ट पासून पैसे जे आहेत ते तीन हजार रुपये वितरित करण्यात सुरुवात झालेली आहे. सतरा ऑगस्टला एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. पण बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये त्यांचं खातं हे आधार सीडिंग नसल्यामुळे, म्हणजे जे बँक खातं आहे ते आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकले नाहीत, त्यांचा फॉर्म मंजूर असून सुद्धा. त्यामुळे आपला फॉर्म जर मंजूर असेल आणि आपलं बँक खातं जर डीबीटी लिंक नसेल, आधार सीडिंग नसेल तर लवकरात लवकर हा फॉर्म भरून द्या. आता तो फॉर्म नेमका कोणता आहे, कसा भरायचा आहे हे पहा. त्यानंतर भरलेला फॉर्म आपल्याला कुठे जमा करायचा आहे या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. तर मित्रो, हा जो आहे हा एन पी सी आयचा फॉर्म आहे, म्हणजेच आपलं बँक खातं आधार सीडिंग करण्यासाठी आपल्याला हा फॉर्म भरून द्यावा लागतो. आता हा फॉर्म नेमका कशा पद्धतीने भरायचा आहे पहा. तर वरती दिलेला आहे the branch manager, त्याच्या खाली आपल्याला एक लाईन दिलेली आहे, त्याच्या समोर ब्रँच लिहिलेला आहे. पहा, मी आपल्याला बाण करून दाखवतोय. त्या ठिकाणी मित्र हो, आपल्याला आपली शाखा कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे कोणत्या गावामध्ये आहे, तालुक्याच्या ठिकाणी असेल तर तालुकाचं जे काही नाव असेल ते लिहा, गावामध्ये बँक असेल तर गावाचं नाव लिहा. त्याच्या खाली बँक लिहिलेलं आहे, त्याच्या समोर जी लाईन दिलेली आहे त्या लाईनमध्ये आपल्याला आपल्या बँकेचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला अकाउंट नंबर, जो आपला अकाउंट नंबर आहे तो पासबुकवरती बघून व्यवस्थित त्या ठिकाणी लिहा. त्यानंतर आपल्या पासबुकवरती आपलं जे नाव आहे इंग्लिशमध्ये ते व्यवस्थित न चुकता या ठिकाणी इंग्लिशमध्ये नाव लिहा. त्यानंतर लिहिलेलं आहे I am bank account number with your branch. परत आपल्याला मित्र हो आपलं बँक अकाउंट नंबर जे आहे ते परत या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. मी आपल्याला बाण करून दाखवलेला आहे त्या ठिकाणी. त्यानंतर मित्र आपल्याला उजव्या साईडला दिलेला आहे पहा सिग्नेचर किंवा थंब इम्प्रेशन ऑफ कस्टमर, या ठिकाणी आपल्याला आपलं सही करायची आहे. सही येत नसेल तर डाव्या हाताचा अंगठा त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर खाली दोन नंबरला दिलेला आहे पहा I already have an account with, म्हणजे तुमचं कोणत्या बँकेमध्ये ऑलरेडी एन पी सी आयला खातं लिंक असेल तर त्या बँकेचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. त्यानंतर I I N number जो आहे तो देखील तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे. तो तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही बँकेमध्ये विचारून मग त्या ठिकाणी तो जो काही I I N number आहे तो त्या ठिकाणी लिहा. त्यानंतर तीन नंबरला दिलेला आहे पहा, I already have an account with another bank. त्यामध्ये परत आपल्याला बँकेचं नाव लिहायचं आहे आणि परत आपल्याला I I N number जो आहे तो त्या ठिकाणी लिहायचा आहे. I I N number जो आहे तो बँकेमध्ये विचारा, त्यानंतरच या ठिकाणी लिहा. त्यानंतर आपल्याला खाली डाव्या साईडला परत सिग्नेचर थंब इम्प्रेशन कस्टमर दिलेला आहे. या ठिकाणी मी बाण करून दाखवलेला आहे पहा. या ठिकाणी आपल्याला आपली सही जी आहे ती करायची आहे. सही येत नसेल तर हा डाव्या हाताचा अंगठा देखील या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यानंतर त्याच्या खाली नेम लिहिलेला आहे, त्यासमोर तुम्हाला इंग्रजीमध्ये तुमच्या बँकेमध्ये जे तुमच्या पासबुकवरती नाव आहे ते नाव इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी लिहा. त्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, बँकेमध्ये जो रजिस्ट्रेशन केलेला नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी लिहा. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस असेल तर ईमेल ॲड्रेस या ठिकाणी लिहा. आणि या फॉर्मसोबत आपल्याला एक आधार कॉपी देखील जोडायची आहे, जे आपल्याला आपलं आधार कार्डचं झेरॉक्स आहे त्या झेरॉक्सची कॉपी देखील आपल्याला या एन पी सी आयच्या फॉर्मसोबत जोडायची आहे. तर अशा प्रकारे मित्रो हा एन पी सी आयचा फॉर्म आहे, हा आपल्याला अशा पद्धतीने भरायचा आहे. हा फॉर्म आपल्याला कुठे उपलब्ध होईल तर आपल्याला आपल्या बँकेच्या शाखेमध्ये हा एन पी सी आयचा फॉर्म उपलब्ध होईल. त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर सांगा त्यांना की माझं बँक खातं जे आहे ते आधार सीडिंग करायचं आहे असं सांगा. तुम्ही जर आधार लिंक करायचं आहे असं जर म्हटलं तर ते तुम्हाला म्हणतील की ऑलरेडी तुमचं बँक खातं आधार लिंक आहे, त्यामुळे माझं बँक खातं आधार सीडिंग करायचं आहे, डीबीटी लिंक करायचं आहे, त्यासाठी एन पी सी आयचा फॉर्म मला भरायचा आहे असं सांगा. म्हणजे हा एन पी सी आयचा फॉर्म जो आहे तो तुम्हाला देतील आणि तुम्हाला जर भरता येत नसेल तर त्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांना विचारा, ते तुम्हाला माहिती सांगतील की कुठे काय माहिती भरायची आहे. माहिती भरताना चुकीची माहिती भरू नका, व्यवस्थित माहिती भरा. त्या फॉर्मसोबत तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स जी आहे ती देखील जोडा, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देखील जोडा आणि मग हा जो फॉर्म आहे तो बँकेमध्ये सबमिट करा. बँकेमध्ये हा फॉर्म तुम्ही सबमिट केल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं बँक खातं जे आहे ते आधार सीडिंग केलं जाईल, डीबीटी लिंक केलं जाईल, म्हणजेच एन पी सी आयला मॅपिंग केलं जाईल आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा होतील. तर मित्रो अशा प्रकारे आपल्याला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये आतापर्यंत मिळाले नसतील, आपलं बँक खातं जर आधार सीडिंग नसेल तर आपल्याला हा फॉर्म भरून द्यावा लागेल, तरच आपलं बँक खातं जे आहे ते आधार सीडिंग होणार आहे. तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.